नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. येत्या गुरुवारी म्हणजेच 8 मेला सन्माननीय bachhu kadu यांची आमच्या भागामध्ये मी सभा लावलेली आहे. आम्ही दोघांनी एकत्र येऊन ठरवलंय की आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या घरावर नागपूर येथील निवासस्थानावर 1 लाखापेक्षा जास्त शेतकरी नेऊन बसवायचा आहे आणि जोपर्यंत karjmafiचा GR निघत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही, भूमिका आहे. परंतु यासाठी जनजागृती होणे गरजेची आहे आणि ती जनजागृती करण्यासाठी पहिली जागर सभा ही आमच्या दरेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी होती आहे. तर त्याला हजारोंच्या संख्येनं सहभागी व्हा याचं आवाहन करण्यासाठी, त्याचबरोबर त्या सभेमध्ये किंवा या आंदोलनामध्ये कोणकोणते मुद्दे आपण हाताळणार आहोत याची चर्चा करण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा तर आपला karjmafiचा आहे. karjmafi का आणि ती मागणीची आपली ताकद काय असली पाहिजे, तर ती अशी असली पाहिजे की बा कर्मचारी आहेत. 2005चा कायदा आहे की त्याच्यामध्ये सुशिक्षित शिक्षक झालेल्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला 2005 नंतर लागलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन भेटणार नाही. परंतु ते संपूर्ण शिक्षक लोक एकत्र आले, एकच मिशन जुनी पेन्शन म्हणून इतका मोठा लढा त्यांनी उभा केला. सरकारला त्यांनी फटका सुद्धा दिलेला आहे. मग ते त्यांना आपल्याला काहीतरी पेन्शन भेटणार आहे आपल्या म्हातारपणामध्ये, त्यासाठी ते एकत्र येऊ शकतात. इतर कर्मचारी त्यांच्या पगारवाढीसाठी एकत्र येऊ शकतात. तर मग तुमच्यावर जे सध्याचं कर्ज आहे ते कर्ज माफ होऊन परत तितकंच कर्ज जर तुम्हाला भेटत असेल तर तुम्ही एकत्र का येऊ शकत नाही? हा साधा सोपा सवाल विचारतोय, कुठला नेता तुम्हाला विचारत नाही. तुमचा शेतकऱ्यांचा मुलगा, तुमचाच मुलगा dnyaneshwar kharat patil हा सवाल तुम्हाला विचारतो आहे आणि तुम्हाला भावनिक आवाहन करतो आहे की तुम्ही आता तरी एकत्र येणार आहात की नाही. मला 2 लाख रुपये जर माझ्यावर कर्ज असेल ते माफ झाल्यानंतर मला परत त्याच्यावर 2 लाख रुपये कर्ज मिळू शकतं. म्हणजे 4 लाख रुपये मला सध्या मिळत आहेत, 2 माफ होतात, 2 खर्चाला मिळत आहेत. उद्या माझं जे मला सावकाराकडनं कर्ज घ्यायचंय किंवा जे मला कुठं काही गहाण टाकायचं ते टाकायची काम पडणार नाहीये. यासाठी तुम्ही एकत्र येऊ शकत नाहीत का? तर निश्चित येऊ शकता. आणि शेतकरी येत नाहीत हा समज पुसूयात आणि येऊन दाखवूयात. आता ही झाली आपली महत्वाची मागणी. परंतु याच्यासोबत आपलं आर्थिक स्वातंत्र्य हिरावल्या जात आहे. म्हणजेच काय की आम्हाला जो 1 रुपयात पीक विमा दिला होता तो 1 रुपयात पीक विमा तुम्ही बंद करून टाकला. मग 1 रुपयात पीक विमा बंद केला तर तुम्ही शेतकऱ्यांना विचारात घेतलं का? तुम्ही जाहीरनाम्यामध्ये काय गोष्टी सांगितल्या? मग तो 1 रुपयात पीक विमा किमान 2 हेक्टर पर्यंत सरकारनं चालू ठेवावा, म्हणजे सामान्य शेतकऱ्याला, गरीब शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. ते गोष्ट सरकारनं करावी. आणि जे कव्हर टाकले होते, सध्या जे शेतकऱ्यांना विमा मिळतो आहे तो स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान, हे 2 महत्वाचे ट्रिगर आहेत. आणि आधीचे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती किंवा खराब हवामानामुळे पेरणी न होऊ शकणे, हे काय 4 ट्रिगर होते, ते 4 काढून टाकले. त्याला आपण कव्हर म्हणतो, विमा संरक्षण म्हणतो. राज्याच्या वतीनं दिला जायचा 2,500-3,000 रुपये हप्ता आणि 2,500-3,000 कोटी रुपये, 2,500-3,000 कोटी रुपये त्या ठिकाणी 1 रुपयात पीक विम्यासाठी लागायचे.
तर ते सगळं बंद केलेलं आहे सरकारनं. त्यामुळे आपल्या खिसा सरकार लुटत आहे. आणि 1,500 रुपये जे महिलांना भेटतायत त्याच्यामध्ये जर शेतकरी महिला असेल तर तिला 500 रुपये भेटतायत. मग हा जो सरकार आपल्यावर अन्याय करतंय, या अन्यायाला वाचा फोडायची असेल तर चलो नागपूर. या अन्यायाला वाचा फोडायला नागपूरला जायचं असेल तर चलो दरेगाव. दरेगाव तालुका सिंदखेड राजा किंवा बुलढाणा जिल्ह्यातल्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी दरेगावला 8 मे गुरुवारला त्या ठिकाणी यावं, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. हा लढा तुमचा आहे, तुमच्यासाठीच आहे आणि तुमची लोक हा लढा पुढे घेऊन जात आहेत. त्यामुळे हे aandolan कसल्याही प्रकारचं मॅनेज होणार नाही, हा इथं शब्द देतो. त्यानंतर सरकारनं काय सांगितलं की 12,000चे 15,000 रुपये करतो, नाही केले, त्यासाठी आर्थिक तरतूदच केलेली नाहीये. ही तुमची शुद्ध फसवणूक नाही का? त्यानंतर सरकारनं सांगितलं MSP वर 20% अनुदान देतो, कुठल्याच प्रकारचा भाव फरक दिला नाही, अनुदान दिले नाही, काहीच नाही. याच्यामध्ये सुद्धा तुमची फसवणूक झालीच आहे ना. त्याच्यामध्ये नंतर सरकार काय म्हटलं, SGST म्हणजे स्टेट GST जी आहे खातावरची ती परतावा मिळेल, त्यासाठी तरतूद केली आहे का? नाही केली आहे. म्हणजे भूलथापा मारलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण करताय, सरकारच्या भूलथापा करतायत. या सगळ्या गोष्टीची सरकारला आठवण करून द्यायची असेल आणि तुमच्यावरचा अन्याय दूर करायचा असेल, इथली शेती आणि शेतकरी जगवायचा असेल तर इथली चळवळ जिवंत झाली पाहिजे आणि ती चळवळ जिवंत करण्यासाठी आपण त्याग करतो आहोत. शेतकऱ्यांमध्ये अंडर करंट आहे, परंतु त्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला पाहिजे, समोर आलं पाहिजे. आम्ही गेल्या काल परवापासून त्या सभेचे बॅनर लावतोय, गावगावमध्ये जातोय, कारण की ही पहिली सभा आहे. First impression last impression. या पहिल्या सभेमध्ये जर 5-6 हजार शेतकरी जर जमले एका विभागातले, एका जिल्ह्यातले, एका तालुक्यातले, तर त्याचा इम्पॅक्ट पडेल. इतर शेतकरी अजून जागरूक होतील, पेटून उठतील आणि शेतकऱ्यांचा आगडोंब काय असतो हे आपण सरकारला दाखवून देऊ. याचं नेतृत्व अर्थातच सन्माननीय bachhu kadu साहेब करतायत, मी त्यांच्या मागे याचं नेतृत्व करतो आहे. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना सुद्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाठिंबा देते, ते आपल्या सोबत आहेत, ते या सभेच्या नियोजनामध्ये सध्या आमच्या सोबत आहेत. त्याच्यानंतर इतर जे जे कोणी शेतकऱ्यांसाठी काम करणारे असतील, सेवाभावी संस्था, त्या सगळ्यांना आम्ही विनंती करायला तयार आहे आणि सोबत घ्यायला तयार आहे. हे क्रेडिट कोणी आमचं नाहीये, सगळ्यांचं क्रेडिट आहे. सगळ्यांनी एकत्र या, एकत्र आले तर karjmafi काय मोठी गोष्ट नाहीये. म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही सिंदखेड राजा तालुक्यातले असाल, बुलढाणा जिल्ह्यातले दरेगाव जवळपासचे असाल तर गावाच्या गावं पेटून या सभेला या दरेगावला गुरुवारी 8 मेला संध्याकाळी, ठीक आहे. तर तुम्ही याल अशी अपेक्षा बाळगतो. कर्जमाफीचा लढा बळकट करण्यासाठी दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला मदत करू शकता. त्याचबरोबर मोठ्या संख्येने सहभागी व्हा, गावागावामध्ये जनजागृती करा, सरकारच्या karjmafi आश्वासनाची होळी करा, सरकारच्या मंत्र्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ नका, तुमच्या आमदारा खासदारांना सातत्यानं ह्या ज्या मी गोष्टी सांगितल्या ह्या सांगत राहा, तरच शेतकऱ्यांचे दिवस बदलतील किंवा असंच चालू राहिलं तर येत्या काळामध्ये प्रचंड शेतकरी आत्महत्या त्या ठिकाणी होतील. काळजी घ्या, थांबतो, धन्यवाद.